शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे फाउंडर मेंबर. पवारांनी आमदार, मंत्री, पक्षाध्यक्ष अशी महत्त्वाची जबाबदारी पिचडांवर सोपवली. मात्र गेल्यावेळी ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांचे पुत्र वैभव पिचड यांनी भाजपासोबत घरोबा करत शरद पवारांसोबत गद्दारी केली. त्यावेळची निवडणूक ही राष्ट्रवादीच्या अस्मितेचा विषय ठरली. भाजपाचे कट्टर कार्यकर्ते डॉक्टर किरण लहामटे यांनी हेरत राष्ट्रवादीने त्यांना वैभव पिचड यांच्या विरोधात उतरवले. शरद पवार, अजित पवार, धनंजय मुंडे यांनी अकोले तालुका पिंजून काढत पिचडांचा पराभव केला. डॉक्टर लहामटे हे जायंट किलर ठरले. नंतर अकोले तालुक्यातील अगस्ती कारखाना हा राजूर ग्रामपंचायत असे पिचडांचे एकामागून एक बुरुज लहामटेंनी पाडले. शरद पवारांचा हात सोडल्यावर काय होतं हे पिचड पुतापुत्रांना समजलं. मात्र हेच लहामटे आता शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेल्याने पुन्हा संदर्भ बदललेत. ज्या पवारांनी लहामटेंच्या विजयासाठी गेल्या वेळी जंगजंग पछाडलं होतं, त्याच लहामटेंचा पराभव करण्यासाठी पवार यंदा सोंगट्या फिरवताना दिसत आहे. काय होईल अकोला विधानसभेत? लहामटे आपला गड राखू शकतील का? वैभव पिचड अपक्ष लढतील का? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा मुनोत आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. डोक्यावर कुंकवांचा उभा टिळा, डोक्यावर बाळासाहेब ठाक, रेसांसारख्या चौकोनी डायलचा चष्मा आणि गळ्यात भगवे उपरणे असा आक्रमक स्वभावाचे डॉक्टर किरण लहामटे हे पूर्वीचे भाजपचे कट्टर कार्यकर्ते. अभ्यासवृत्ती, हिंदुत्वाची भाषा आणि कुणालाही भिडणारा स्पष्ट स्वभाव या जोरावर ते दोन हजार सतरा मध्ये पिचडांचा बालेकिल्ला असलेल्या सातेवाडी जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य बनले. तालुक्यातील ते पहिलेच भाजपाचे सदस्य. त्यावेळी त्यांनी आता लक्ष विधानसभेचे असं म्हणत पिचडांना थेट चॅलेंज केलं होतं. अखेर नशीब पालटलं आणि पिचड भाजपात आल्यानंतर राष्ट्रवादीचं आयात तिकीट लहामटेच्या पदरात पडलं. त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. गेल्या पाच वर्षात कधी नव्हे एवढा निधी आणत त्यांनी तालुक्यात विकास कामांचा डोंगर उभा केला. पहिल्या अडीच वर्षात तीनशे कोटी आणि त्यानंतर अजित पवार गटात गेल्यावर त्यापेक्षा जास्त निधी आणत त्यांनी तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला. पण अजित पवार गटाला दिलेली साथ शरद पवारांना दाखवून गेली. पिचडांनी धोका दिल्यावर पवारांनी लहामटेंना बळ दिलं. आता लहामटेंनी धोका दिल्यावर पवार दुसऱ्या मोहराच्या शोधात आहे. अमित भांगरेंच्या रूपाने पवारांनी फासा टाकायला सुरुवात केली असली तरी ऐनवेळी पिचडांना पुन्हा आपल्याकडे घेत पवार आणखी वेगळा डावही टाकू शकतात. महायुतीचं म्हणजेच अजित पवार गटाचं तिकीट यंदा डॉक्टर किरण लहामटे यांनाच मिळेल अशी शक्यता सर्वात जास्त आहे. दुसरीकडे महायुतीत असणारे वैभव पिचडही तिकीट मिळो अथवा न मिळो लढायचंच असा प्रण करत मैदानात उतरले आहे. विरोधात शरद पवारांना फासे टाकायला सुरुवात केली आहे. पिचडांना कायम विरोध करणारे भांगरे कुटुंब पवारांनी स्टेजवर आणत तालुक्यासमोर प्रेझेंट केले. पण भांगरे लहामटेंसमोर टिकाव धरू शकणार नाही असंही काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे पवारांनी पिचडांनाही वेटिंगवर ठेवलंय अशी एक चर्चा आहे. भांगरे लहामटे अशी एकाच एक लढ झाल्यास लहामटेंचंच पारडं जड राहण्याची शक्यता आहे. पवार साहेब लहामटे पिचड अशी फाईटही लावण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर लहामटे भांगरे यांच्यासोबत अपक्ष म्हणून पिचडही रिंगणात उतरले तर तिरंगी लढतीचा फायदा भांगरेंना होऊ शकतो अशी शक्यता आहे. अकोले तालुक्यात समशेरपूर गट, देवठाण, धुमाळवाडी, राजूर, पाडाळणे, कोतुळ असे सहा जिल्हा परिषद गट आहेत. या सहाही गटात वेगवेगळ्या नेत्यांचे प्राबल्य आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, अगस्ती कारखान्याच्या उपाध्यक्ष सुनीता भांगरे, जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे, माजी सभापती मारुती मेंगाळ, काँग्रेसचे नेते सतीश भांगरे, शिवसेनेचे मधुकर तळपाडे असे दिग्गज तालुक्यात आपापले गड राखून आहेत. तालुक्यात भाजपमध्ये दुही आहे. वैभव पिचडांचे जालिंदर वाकचौरेंशी पटत नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतही दोन गट आहेत. लहामटे गटाचे मारुती मेंगाळ गटाशी जमत नाही. याशिवाय कम्युनिस्टांची ताकदही चांगली आहे. डॉक्टर अजित नवले ऐनवेळी कुणाच्या पारड्यात मत टाकतील की स्वतंत्र उभी राहतील हेही पाहावे लागेल. मात्र या सगळ्या खिचडीत सध्या तरी विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचेच पारडे जड दिसत आहेत. आपल्या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत तालुक्यात अनेकदा तालुक्याचा दौरा पूर्ण केलाय. शिवाय ना भूतो ना भविष्यती विकास कामेही केली. त्यामुळे यंदाही तेच बाजी मारतील असे विश्लेषकांना वाटते. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.